हॅलो, हाय, कसे आहात? मजेत ना? तर आज चाललो आम्ही गावाला. तर चला दाखवते कुठल्या कुठल्या गावाला जाणार आहे आणि कोणाकोणाला भेटणार आहे. तर चला दाखवते.
हा आहे पुणे सोलापूर हायवे रोड. डोंगर फोडून बनवलेले रस्ते, खडकीवरचा हा रोड आहे. हा आहे बारामती नगर परिषद, तर त्याचबरोबर TC college road Baramati. तर या ठिकाणी भूक लागली म्हणून वडापाव खाण्यासाठी थांबले आहेत. तर पहा किती आहे गर्दी आणि या ठिकाणी खात आहे वडापाव. मस्त खा आणि स्वस्त राहा.
ही पहा आमच्या मामाचे शेत, हिरवेगार. हे आहे आमच्या मामाच्या रानातली जांभळ. बघा ह्याला माणसं आले तर किती झोप लागली, मुस्काटून घेतोय हाताने. दाब दाब बघ बघ. पहा आमचे मोठे मामा, हे आमचे छोटे मामा. हे दिसत आहे ते आहे आमच्या मामाचं घर. तिथून आता चाललो आहे आम्ही दुसऱ्या मामाच्या घरी, म्हणजे खाली. ऊन डोळ्यावरती चमकत आहे म्हणून असं दिसत आहे. आता आम्ही चाललो आहे दुसऱ्या मामाच्या घरी. शेरडांना. हे आमच्या मामाचं घर. बघा आजीने कसं उचलून घेतलंय परीला. हे आहे आमची मामी. तर असं आहे आमच्या मामाचं घर.
आमच्या मामाचे गाव आहे साठेफाटा आणि तुमच्या मामाचे गाव कोणते आहे ते मला कमेंट करून सांगा. आणि जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चलो बाय बाय.